मंडळी, 2024ची लोकसभा निवडणूक सगळ्याच राजकीय पक्षांसाठी अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. काल झालेल्या आमदार अपात्रतेच्या निर्णयानंतर तर आता लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं सर्वच पक्षांनी हालचाली सुरू केल्यात. गेल्या 2 वर्षात महाराष्ट्रातील बदललेली राजकीय परिस्थिती, बदललेली राजकीय समीकरणं यामुळे सगळ्यांनीच मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. दरम्यान प्रत्येक निवडणुकीत दिग्गजांना पराभूत करणारा मतदारसंघ म्हणून भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. डॉक्टर श्रीकांत जिचकर, Praful Patel यांना सुद्धा इथं विरोधकांनी आसमान दाखवले. हे तर काहीच नाही, अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा एकदा त्या मतदारसंघात पराभव स्वीकारावा लागला होता. सध्या भाजपाचे सुनील मेंढे तिथं विद्यमान खासदार आहेत. पण तसं पाहिलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सुद्धा भंडारा गोंदिया मतदारसंघात बऱ्यापैकी ताकद दिसून येते. मग आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत नेमकी भंडारा गोंदिया मतदारसंघाची दिशा काय आहे? महायुती आणि महाविकास आघाडीतून नेमक्या कुठल्या पक्षांना यावेळी या मतदारसंघातून संधी मिळू शकते आणि कोण होऊ शकतं भंडारा गोंदिया मतदारसंघाचा नवा खासदार? सुनील मेंढे, Praful Patel, नाना पटोले की आणखी कोणी? या प्रश्नांची उत्तरं पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, 1952 पासून झालेल्या निवडणुकात एकूण 13 वेळा या मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून येत होते. त्यामुळे तो मतदारसंघ काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. 1999 अगोदर काँग्रेसचे केशवराव पारधी हे 3 वेळा या मतदारसंघातून निवडून येत होते. परंतु 1999ला राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाटेला गेला. 2009च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे Praful Patel यांनी या मतदारसंघातून विक्रमी 2,51,915 मतांनी विरोधी उमेदवारांवर बाजी मारली. तर 2014ला भाजपाकडून लढलेल्या नाना पटोले यांनी Praful Patel यांचा 1,49,254 एवढ्या मतांच्या फरकानं पराभव केला. पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नाना पटोले यांनी 8 डिसेंबर 2017ला राजीनामा दिला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पुन्हा एकदा 2018ला तिथं पोटनिवडणूक लागली आणि पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीचे मधुकर कुकडे यांनी हेमंत पटले यांचा पराभव करत दिल्ली गाठली. पण 2019ला झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे सुनील मेंढे यांनी 6,50,243 मते मिळवत राष्ट्रवादीच्या नाना पंचबुद्धे यांना धक्का दिला आणि मतदारसंघात पुन्हा भाजपाचं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. आता सध्या भाजपाचे सुनील मेंढे हे तिथून खासदार आहेत. कबड्डीच्या मैदानात उतरून कबड्डी खेळणाऱ्या सुनील मेंढे यांचं नाव 5 वर्ष मतदारसंघात चांगलं चर्चेत राहिले. सुनील मेंढे स्वतः कारसेवक असल्याचं सांगतात. त्यामुळे 22 जानेवारीला होत असलेल्या अयोध्येतील राम मंदिराच्या सोहळ्याच्या अनुषंगानं मेंढे यांनी श्री राम रथ यात्रा काढून जवळपास संबंध मतदारसंघ पालथा घातलाय. त्यानिमित्तानं त्यांनी आगामी लोकसभेच्या दृष्टीनं त्यांची दावेदारीही निश्चित करण्याचा प्रयत्न केलाय. पण एकेकाळी भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ हा Praful Patel यांचा बालेकिल्ला मानला जायचा. आता राष्ट्रवादी फुटीनंतर Praful Patel अजित पवार गटासोबत महायुतीमध्ये सामील झालेत. त्यामुळे आता महायुतीमधून अजित पवार गट या जागेवर आपला दावा सांगत असल्याचं बोललं जाते.
त्यातच दुसरीकडं नुकतंच महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात भंडारा गोंदियामधून काँग्रेसनं संकल्प पदयात्रा काढली होती. दरम्यान तेव्हापासून भंडारा गोंदियामधील मतदारसंघातील काँग्रेस नेत्यांनी त्या मतदारसंघातून काँग्रेसला उमेदवारी मिळावी असा आग्रह धरल्याचं कळतंय. शिवाय काँग्रेसचे गोंदिया जिल्हाध्यक्ष दिलीप बनसोड आणि भंडारा जिल्हाध्यक्ष मोहन पाचभाय यांनी तर त्यांच्या त्यांच्या भागात मोर्चे बांधणीलाही सुरुवात केल्याचं कळतंय. त्यामुळे आता त्या मतदारसंघातून नेमक्या कोणत्या पक्षाला संधी मिळते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता जर आपण भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील विधानसभा क्षेत्रांचा अभ्यास केला तर नेमकं कोण किती पॉवरफुल आहे याचा आपल्याला अंदाज येईल. तर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात भंडारा जिल्ह्यातील तुमसर मोहाडी, भंडारा आणि साकोली हे 3, तर गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव, तिरोडा आणि गोंदिया हे 3 असे मिळून एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. आता प्रत्येक मतदारसंघ निहाय आपण तिथली एकूण परिस्थिती जाणून घेऊयात. तर पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तुमसर मोहाडी. इथून सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे राजू कारेमोरे हे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांनी भाजपाच्या प्रदीप पडोले आणि अपक्ष उभे राहिलेल्या चरण वाघमारे यांचा पराभव केलाय. तसा तुमसर मोहाडी विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाचा गड समजला जायचा, कारण 1995 ते 2009 पर्यंत भाजपमध्ये असताना मधुकर कुकडे यांनी सलग 15 वर्षे इथून विजय मिळवला होता. मात्र 2009 मध्ये काँग्रेसच्या अनिल बावनकर यांनी मधुकर कुकडे यांना पराभूत केलं. पुढे 2014 साली काँग्रेस व राष्ट्रवादीतील मतविभाजनाचा फायदा भाजपाच्या चरण वाघमारे यांना झाला आणि त्यातून तुमसर मोहाडी विधानसभा मतदारसंघावर भाजपाचा झेंडा फडकला. पण 2019 साली पुन्हा एकदा काँग्रेसच्या राजू कारेमोरे यांनी तिथं विजय मिळवला. म्हणजे यावरून तिथं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप असा तिन्ही प्रकारचा केडर बेस आहे असं दिसून येतंय. आता विद्यमान आमदारांच्या बाबतीत बोलायचं झालंच तर ते नक्कीच काँग्रेसच्या किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला ताकद पुरवतील, पण बाकीचे जे राष्ट्रवादी आणि भाजपचे बडे नेते आहेत ते आता महायुतीतील मित्रपक्षाच्या उमेदवाराला ताकद पुरवणार का याबद्दल संभ्रम आहे, कारण तिथं राष्ट्रवादी इतकीच भाजपसुद्धा पॉवरफुल आहे. Praful Patel यांच्या विरुद्ध सुनील मेंढे अशी तिथली मुख्य लढत आहे, पण सध्या हे दोन्ही उमेदवार महायुतीत असल्यामुळं गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे भंडारा. भंडाऱ्यातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढणाऱ्या नरेंद्र भोंडेकर यांनी भाजपाच्या अरविंद भालदरे यांचा 23,677 मतांनी धुवा उडवला होता. हा पण अपक्ष म्हणून निवडून आले असले तरी नरेंद्र भोंडेकर यांनी शिंदेंना त्यांचा पाठिंबा दर्शवून शिंदे गटाची वाट चोखळल्याचं पाहण्यात आले. अगदी शिंदे गुवाहाटीला गेल्यापासून भोंडेकर त्यांच्यासोबत होते असे म्हटलं जातं. मागच्या महिन्याभरापूर्वी मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांना भंडारा जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून जबाबदारी दिल्याचं त्यांनी सोशल मीडियाद्वारे सांगितलं होतं. त्यामुळे आता आगामी काळात अपक्ष नाही तर शिंदेंच्या शिवसेनेकडून ते विधानसभा लढणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे लोकसभेला महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्या पाठी भोंडेकर आपली ताकद पुरवतील असंच यावरून दिसतंय. तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे साकोली. साकोलीमधून काँग्रेसचे नाना पटोले यांनी भाजपाच्या परिणय फुके यांना पराभूत केलं होतं. आता नाना पटोले महाविकास आघाडीच्या उमेदवाराला ताकद पुरवणार हे तर फिक्स आहे, पण कदाचित नाना पटोले हेच महाविकास आघाडीकडून खासदारकीचे उमेदवार असतील अशाही चर्चा आहेत.
हा, पण त्यांची भाजपचे सुनील मेंढे किंवा अजितदादा गटाचे Praful Patel यांच्याशी टक्कर आहे हे त्यांना विसरून सुद्धा चालणार नाही. त्यानंतर चौथा विधानसभा मतदारसंघ आहे अर्जुनी मोरगाव. त्या मतदारसंघात झालेल्या चुरशीच्या लढतीत राष्ट्रवादीच्या मनोहर चंद्रिकापुरे यांनी भाजपाच्या राजकुमार बडोले यांचा अवघ्या 718 मतांनी पराभव केला होता. ती लढत फारच अटीतटीची झाली होती. पण राष्ट्रवादीची दोन शकलं झाल्यानंतर मनोहर चंद्रिकापुरे यांनी Praful Patel जिकडे जातील तिकडे जाणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. मनोहर चंद्रिकापुरे हे Praful Patel यांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जातात. सध्या ते अजित पवार गटात असून आगामी लोकसभा निवडणुकीत ते Praful Patel यांनाच समर्थन देतील यात काही शंका नाही. पण गंमत म्हणजे त्यांचा मुलगा सुगत चंद्रिकापुरे यानं मात्र शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे येत्या काळात पिता पुत्रांची भूमिका काय असणार, ते कुणाला समर्थन देणार याबद्दल वेगवेगळ्या चर्चा जिल्ह्यात आहेत. पुढचा म्हणजे पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तिरोडा. तिरोड्यातून भाजपाचे विजय रहांगडाले यांनी राष्ट्रवादीचे रविकांत बोपचे यांचा 25,963 मतांनी पराभव केला होता. आता विद्यमान आमदार विजय रहांगडाले हे भाजपाच्या सुनील मेंढे यांच्यासाठी मैदानात उतरतील असं बोललं जात आहे. पण 2019ला मताधिक्याच्या आकडेवारीत नंबर 2ला राहिलेले राष्ट्रवादीचे रविकांत बोपचे आता मात्र Praful Patel यांना समर्थन देणार का याबद्दल संभ्रम निर्माण झाला आहे. कारण मागच्या काही काळापासून त्यांनी शरद पवार गटाच्या कार्यक्रमांना हजेरी लावल्याचं दिसून आले. पण मागं बऱ्याचदा ते Praful Patel यांच्यासोबतही दिसून आले होते. बाकी जागा वाटपावेळी महायुती आणि महाविकास आघाडीतील नेमक्या कोणत्या पक्षाच्या नेत्याला उमेदवारी मिळणार या फॅक्टरवर सुद्धा लोकल राजकारणाची गणितं ठरणार आहेत. त्यानंतर आता भंडारा गोंदिया मतदारसंघातील शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे गोंदिया. त्या गोंदिया मतदारसंघात अपक्ष म्हणून उभे असणाऱ्या विनोद अग्रवाल यांनी भाजपाच्या गोपालदास अग्रवाल यांचा पराभव केला होता. तसे विनोद अग्रवाल भाजपातच होते. पुढे भाजपानं तिकीट नाकारल्यामुळं अग्रवाल अपक्ष लढत जिंकले आणि पुढे अचानक त्यांनी भाजपात प्रवेश केल्याच्या बातम्या आल्या. पण आपण भाजपात गेलो नाही तर आपण फक्त समर्थन दिले असं अग्रवाल यांनी स्पष्ट केलं होतं. पण तरीही अग्रवाल यांचा एकूणच महायुतीला पाठिंबा आहे हे राज्यसभा खासदारकीच्या निवडणुकीत दिसून आले. तर अशी सगळी गोंधळात टाकणारी परिस्थिती आहे भंडारा गोंदिया मतदारसंघाची. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला तिथं अतिविश्वास नडला असं राजकीय विश्लेषक म्हणत होते. कारण त्या विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या तत्कालीन आमदारांना तिकीट न देता भाजपाने सगळे नवे चेहरे मैदानात उतरवले होते. त्यामुळे 6पैकी फक्त एका जागेवर भाजपाला विजय मिळवता आला होता. असं असलं तरी लोकसभेसाठी झालेल्या मतदानात मात्र मतदारांनी भाजपाच्या बाजूने कौल दिला आणि सुनील मेंढे विजयी झाले. मग येत्या लोकसभेत भाजपा विद्यमान खासदार सुनील मेंढेंना उमेदवार ठेवणार की मग उमेदवार बदलणार यावर पुढचं चित्र अवलंबून असल्याचं बोललं जात आहे. शिवाय आता महायुतीमध्ये असणारा अजित पवारांचा गट ही जागा प्रफुल्ल पटेलांसाठी आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आग्रही राहू शकतो. या उलट महाविकास आघाडीमधल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेत पडलेल्या फुटीचा फायदा घेऊन काँग्रेस या मतदारसंघात असलेला आपला 25 वर्षाचा वनवास संपविण्यात यशस्वी ठरेल का आणि एकेकाळी खासदार राहिलेल्या नाना पटोलेंना काँग्रेससाठी इथून विजय रथ खेचता येऊ शकतो का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मग आता यावेळी भाजपा सुनील मेंढेंनाच उमेदवारी देईल का की मग Praful Patel यांची उमेदवारी खेचून आणत अजित पवार महायुतीमध्ये असलेली आपली बार्गेनिंग पॉवर इथं सिद्ध करतील का मग महायुतीच्या विरोधात काँग्रेसला महाविकास आघाडीकडून ही जागा आपल्याकडे खेचून घेता येईल?
नाना पटोले, Praful Patel की मग सुनील मेंढे, कोण होईल भंडारा गोंदियाचा पुढचा खासदार? याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.